बऱ्याच दिवसापासून काही ताईंच्या कमेंट्स येत होत्या, ड्राय स्किनसाठी छान असं मॉइश्चरायझर सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मॉइश्चरायझर सांगितलेलं आहे आणि ड्राय स्किनची थोडक्यात काळजी कशी घ्यावी ते पण सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता मला मस्त स्वयंपाक करून घ्यायचा आहे. मुलांचा टिफिन झाला. आज आहे ना तुमच्यासोबत मी मस्त अशी गावरान रेसिपी शेअर करणार आहे. आमच्या इकडं खानदेशमध्ये ना गिलक्याची भाजी म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, 2-3 प्रकारे. त्याच्यातला एक प्रकार मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता हे असे गिलके घेतलेत मी आणि काल घेतले होते, आज पाशे थोडेसे काळपट पळून गेले ते, नाहीतर मग फ्रेश दिसले असते तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा. आणि त्याच्यानंतर आता छान स्वच्छ धुवून घेतले आणि असे कापून घेणार आहे मी त्यांना. काय म्हणता तुम्ही सगळेजण, कसे आहात? सगळ्यांच्या तब्येती वगैरे छान आहेत ना? मस्त मजेत आहेत ना सगळेजण? तर मी पण छान मजेत आहे. काही ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की थोडीशी तब्येत खराब झाली म्हणे तुझी, थोडीशी बारीक झाली किंवा काय असं चेहरा खराब दिसतोय असं. तर मागच्या एक महिनाभर कसं होतं ना, टिफिन घेऊन जायची मी सकाळी आणि तिथं जो टिफिन खाल्ला तेवढंच मग. आणि घरी जेव्हा आपण राहतो त्यावेळेचं कसं असतं, आपण मुलांसोबत पण थोडंसं खातो सकाळी, थोडंसं जेवायच्या वेळेला पण, म्हणजे असं 1-2 वेळेस होऊनच जातं आपलं जेवण. तर त्याच्यामुळे मग कदाचित थोडीशी तब्येत खराब झाली असेल. आता ही जी रेसिपी ना, काही जण मुगाची डाळ टाकून पण करतात, काही जण मठाची डाळ टाकून पण करतात, पण मग मी मठाची डाळ टाकून करणार आहे. तर आपल्याला थोडीशी मठाची डाळ घेऊन घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने, कारण बोरिक पावडर वगैरे लावून ठेवलेली असते. आणि त्याच्यानंतर तिला पाण्यामध्ये थोडंसं 15-20 मिनिटं राहू द्यायची आहे. हे बघा, इकडे घेतली मी मठाची डाळ. ठीक आहे, डाळ मी आता थोडा वेळ पाण्यात भिजून ठेवेल, म्हणजे कसं लवकर शिजते. आणि तोपर्यंत इकडं आता मी लसूण काढून घेणार आहे. आणि लसूणमध्येच आहे ना थोडीशी थोडीशी म्हणजे जेवढी आपल्याला भाजीला लागणार आहे ना तेवढी चटणी टाकून घ्यायची. जेव्हा आपण लसूणमध्ये टाकून चटणी काढतो ना त्याचा स्वाद काही वेगळाच असतो, तुम्ही ट्राय करून बघा. लसूणमध्ये ना चटणी टाकून छानपैकी काढून घेतला आता. आणि आज आहे ना आपण मस्त लोखंडी कढईमध्ये करणारे भाजी आणि शेगडीवर करणारे ते. हो आली. भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी लागेल म्हणून आधीच गरम पाणी मी करून घेतलं. आणि आता मस्त तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं राईची फोडणी दिली आणि जे आपण चिरून घेतलेले गिलके आहेत ना ते तेलामध्ये छानपैकी परतले बरं का वेळ देऊन. आणि त्याच्यानंतर मग आपण जो लसूण आणि चटणी कांडून घेतलं आहे ना ते पण आपण त्या गिलक्यांमध्ये टाकून घेतलं आणि ते सगळं मिश्रण मस्त वेळ देऊन परतून घेतलं तेल सुटेपर्यंत.
आणि मग नंतर त्याच्यामध्ये टाकली आहे आपण भिजवलेली जी डाळ होती ना मठाची, ती डाळ. आता ही डाळसुद्धा आहे ना वेळ देऊन मस्त परतून घेतली. जर आपल्याला वाटलं ना तर अशी कोरडी भाजीसुद्धा आपण खाऊ शकतो. झाकण ठेवून थोडंसं पाणी टाकून शिजून घ्यायचं, खूप छान लागते ही पण. आणि कसं असतं, कोरडी भाजी दिवसा खाण्यापेक्षा थोडंसं पातळ भाजी खाऊन काला मोडून वगैरे भाजी खाल्ली ना तर म्हणजे मम्मींना पप्पांना त्यांना असं थोडंसं काला मोडून वयस्कर लोकांना खाल्लं की ते छान पचतं. त्याच्यासाठी मग माझा प्रयत्न असतो की पातळ भाज्या नेहमी मी करत असते. स्वयंपाक झाला आणि एवढाच नाही बरं का, काही जणांना पाहताना असं वाटेल, काय असतं की सकाळी मुलांचं वेगळं होतं टिफिनचं, परत यांच्या टिफिनसाठी थोडीशी कोरडी भाजी वगैरे असते ती वेगळी होते आणि त्याच्यानंतर मग हे असं चालू असतं. पण मग मला जे शक्य झालं तेवढं मी शूटमध्ये घेत असते. आता साधारण 1:30 वाजलेले आहेत, 1:30 वाजता मुलं स्कूलमधून येऊन गेलेले आहेत आणि त्यांच्याशी गप्पा करता करता मग मी इकडं हे भांडे माझे धुते आहे. कारण आहे ना पार्लरमध्ये क्लायंट आले होते, स्वयंपाक झाला त्याच्यानंतर मग मी पार्लरचे कामं केले आणि आता त्याच्यानंतर घरात आली आहे.
आज आहे ना तुमच्यासोबत एका विषयावर बोलायचं आहे. काही ताईंच्या खूप दिवसापासून कमेंट्स येत होत्या की ड्राय स्किनवर कोणतं मॉइश्चरायझर वापरायचं त्यासाठी सांगा म्हणे. तर म्हटलं चला एक थोडक्यात माहिती पण देते तुम्हाला ड्राय स्किनची काळजी कशी घ्यावी आणि एक दोन घरगुती उपाय पण सांगते, कारण माझीसुद्धा स्वतःची खूप ड्राय स्किन आहे आणि ते उपाय मी असे म्हणजे मध्ये मध्ये करत असते. कारण म्हणजे डेली तर नाहीच जमत आपलं, तसं तर डेली करायला पाहिजे. डेली स्किन केअर आपण हे करायलाच पाहिजे. काही ज्या गोष्टी असतात सिरम, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर असे ह्या गोष्टी आपण आपल्या स्किनला द्यायलाच पाहिजे. कारण ना आता कसं आहे, आपण ठराविक वय क्रॉस केलेलं असतं आणि जेव्हा आपण असतो समजा 18 वर्षाचे, 20 वर्षाचे, तर त्यावेळेला काय असतं की आपली स्किन काही नाही पण केलं तरी ती छानच दिसते असं असतं. आणि त्याच्यानंतर आपण म्हणजे जेव्हा 25शी वगैरे क्रॉस करतो, 25 वर्षानंतरची जी आपली स्किन असते किंवा 30 वर्षानंतरची आपली जी स्किन असते, तर त्यावेळेला हळूहळू आपल्या स्किनला आपण काहीतरी देण्याची गरज पडते आणि म्हणजे हळूहळू निस्तेज होत चालते किंवा काही गोष्टी आपल्या स्किनमध्ये बदल होत चालतात. तर त्यावेळेला आपल्याला आपल्या स्किनला काहीतरी पौष्टिक म्हणू आपण त्याला, तर ते देण्याची आपल्याला गरज असते. तर ते जर नाही आपण दिलं तर मग तिचा रिझल्ट आपल्या स्किनवर लगेच दिसतो आणि लगेच कळतं की ही तिच्या स्किनसाठी काहीच करत नसेल, काही केअर करत नसेल वगैरे असं. तुम्ही स्वतःसुद्धा असं ठरवून बघा, 8च दिवस तुम्ही जर तुमच्या चेहऱ्याची व्यवस्थित काळजी घेतली, काहीतरी होम रेमेडी म्हणा किंवा मग कुठलंही तुम्ही मॉइश्चरायझर म्हणा, सिरम, सनस्क्रीन असं तुम्ही जर कंटिन्युअसली 8 दिवस जरी तुमच्या चेहऱ्यासाठी वापरलं ना तर खरंच त्याचा फरक दिसतो. मी तुम्हाला सांगते, पण स्वतः माझी जेव्हा धावपळ होते ना त्यावेळेला माझं पण लक्ष देणं होत नाही स्किनकडे. पण मग असं आहे की जेव्हा मला वेळ असतो त्यावेळेला मी लक्ष देत असते, पण ते चुकीचं आहे बरं का, तुम्ही तसं नका करू माझ्यासारखं. नेहमी आपण आपलं स्किनचं काळजी घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे आपण आपल्या चेहऱ्याकडे. तुम्ही तसं नका करू माझ्यासारखं. तुम्ही नेहमी तुमच्या स्किनची काळजी घ्या. आणि असं नाही की स्किनची केअर करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी आपल्याला खूप सारे महागडे प्रोडक्ट्सच लागतात आणि महागडे महागडे काय म्हणतात त्याला मॉइश्चरायझर वगैरे हेच पाहिजे असं काही नाही आहे. आपण आपल्या घरातल्या वस्तूंमधून सुद्धा आपल्या स्किनची काळजी घेऊ शकतो आणि त्याच्यानेच आपण आपली जी स्किन आहे ती हेल्दी ठेवू शकतो. माझी जी स्किन आहे ना तर माझ्या स्किनचं कसं आहे, ड्राय स्किन आहे माझी खूपच. आणि आधी जसं म्हणजे एवढ्या 2-3 वर्षामध्ये माझी स्किन थोडीशी अशी डल दिसते आणि जे बारीक बारीक आपण म्हणतो ना स्पॉट म्हणतो आपण, तसे ते स्पॉट आलेले आहेत माझ्या स्किनवर. याच्या व्यतिरिक्त मला ना आधी काहीच नव्हतं, एकदम क्लीन आणि एकदम मस्त असा चेहरा होता माझावाला. आता माझंच जर विचाराल तुम्ही तर माझी स्किन आहे ना आधी इतकी छान होती, आता एवढ्या 2-3 वर्षापासूनच थोडंसं तिला म्हणजे आता इथं थोडेफार आहे ना असे डार्क डार्क स्पॉट असे माझ्या स्किनवर दिसतात आणि थोडेसे लाईन आल्या आहेत फक्त अंडर आय सर्कलला. तर ते म्हणजे आपलं जागरण, वेळेवर न झोपणं किंवा काय ह्या गोष्टींमुळे येतं ते, किंवा मग कामाचं तणाव, प्रेशर वगैरे असं ह्या गोष्टींमुळे ते साहजिक आहे, सगळ्यांनाच येतं ते. पण जर तसं असताना सुद्धा मी माझ्या स्किनची व्यवस्थित जर काळजी घेतली ना तर नक्कीच याच्यामध्ये मला पण रिझल्ट जाणवेल. पण मग शेवटी तेच होऊन जातं, आपण कुठलीही गोष्ट करायला घेतो आणि 2 दिवस करतो उत्साहाने, 8 दिवस करतो आणि त्याच्यानंतर मग आपण म्हणतो जाऊ दे बाई आता छान झालं, आता काही करायचं नाही. किंवा मग आपल्याला असं नाही वाटत की आपण हे कंटिन्युअसली करत राहू ना तर याचा रिझल्ट आपल्याला कंटिन्युअसली म्हणजे नेहमी पाहायला मिळेल असं आपल्याला कळत असून पण आपण ते करत नाही, त्याच्यामुळे मग असा प्रॉब्लेम होतो. तर एवढं लेक्चर एवढ्यासाठीच देते की जर तुम्ही करत असाल तर प्लीज थोडंसं कन्सिस्टन्सीने करा. आणि मी पण प्रयत्न करते आता माझ्या पण स्किनसाठी काहीतरी करत राहते घरच्या घरी वगैरे, कारण आता मला कळून गेलेलं आहे ना की जर काही नाहीच केलं तर मग आपल्याला ते दाखवूनच देते की तू <laughs> माझ्याकडे लक्ष देत नाही ना, जा मी पण नाही लक्ष देत तुझ्याकडे असं. कारण आहे ना जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, व्हिडिओमध्ये तर फिल्टर लावलेलं असतं बऱ्याचदा, पण एखाद वेळेला मी नाही लावत फिल्टर तर त्यावेळेला तुम्हाला दिसेल की माझ्या स्किनवर म्हणजे माझ्या चेहऱ्यावर असं एकदम नॉर्मल आपण म्हणतो ना तीळ कसे असते आपल्याला, तर ते तीळसारखे असे बारीक बारीक स्पॉट आहेत कुठं कुठं असे, म्हणजे एवढे जास्त पण नाही आहे आणि आताच आलेले आहेत तेवढ्या 1-2 वर्षामध्ये. आणि जर मी ते मनावर घेतलं तर कदाचित मी ते कमी पण करू शकते किंवा पूर्ण त्याचंवालं हे पण करू शकते मी. पण जेव्हा करेल माझ्या स्किनसाठी काहीतरी ते कन्सिस्टन्सीने करेन आणि ते तुमच्यासोबत मी शेअर पण करेल. तर आजचं आपलं हे होतं की आपण ड्राय स्किनची काळजी कशी घ्यावी. सर्वात आधी मी तुम्हाला आजचा विषय असा होता की ड्राय स्किनसाठी कुठलं मॉइश्चरायझर बेस्ट आहे बुवा असं. तर सर्वात आधी मी तुम्हाला सगळ्यात बेस्ट मॉइश्चरायझर जे ड्राय स्किनसाठी ते सांगेल आणि ते आपल्याला म्हणजे आपल्या घरातच अवेलेबल असतं आणि त्याला आपल्याला म्हणजे असं मेडिकलवर जाऊन महागड्या म्हणजे पैसे खर्च करायचं पण काम नसतं. आपल्या घरात रोज येतं, आपण दूध घेतो रोजचं, तर त्याच्यामधून आहे ना थोडंसं 2-3 चमचे आपल्याला कच्चं दूध आहे ना बाजूला काढून ठेवायचं आणि ते कच्चं दूध आहे ना एक कॉटन घ्यायचा. डॉक्टरांकडे जो कॉटन मिळतो ना, म्हणजे ते सरकी वगैरे काढून जो प्लेन कॉटन मिळतो ना, तर तो कॉटन घ्यायचा, आपल्या ते दुधामध्ये बुडवायचा आणि त्याच्याने जसं आपण रोज वॉटरने जसं आपला चेहरा क्लीन करतो त्या पद्धतीने दुधाने आपला चेहरा क्लिन्झिंग करून घ्यायचा आहे. सकाळी पण आणि संध्याकाळी पण 2 टाईम असं तुम्ही करा. हे सगळ्यात बेस्ट मॉइश्चरायझर आहे. जर तुम्हाला मार्केटमधून काही नाहीच आणायचं आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही खरंच करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट येईल. जेव्हा पण मी हे केलेलं आहे तर मला रिझल्ट आलेलाच आहे. पण शेवटी कसं असतं ना, आपण एकचदा खाऊन घेतलं आणि म्हणून आपण महिनाभर भूकच लागणार नाही आणि महिनाभर खायची गरजच नाही असं असतं का? नाही. तसं आपल्या स्किनसाठी पण आहे. आपण एक दोनदा रेमेडी करून घेतली आणि मग म्हणू आता आपण कायमच छान दिसू असं नसतं. ते आपल्याला त्याच्यात त्या रुटीनमध्ये पण कन्सिस्टन्सी ठेवावी लागते, तेव्हा ते रिझल्ट आपल्याला आपल्या चेहऱ्यावर दिसत असतात. आणि जर तुम्हाला मॉइश्चरायझरच हवे असतील की नाही आम्हाला दूध वगैरे नाही लावायचं, मॉइश्चरायझरचं सांगा, तर 2-3 मॉइश्चरायझर असे आहेत की त्याचा रिझल्ट मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, मी स्वतः यूज केलेले आहेत. तर ते म्हणजे पहिलं आहे इमोलीचं मॉइश्चरायझर. हे जे मॉइश्चरायझर आहे तुम्हाला हे फक्त मेडिकलवर मिळेल आणि ते पण आहे ना एक असं म्हणजे ज्या मेडिकलवर सगळ्या वस्तू मिळतात ना त्याच मेडिकलवर हे मॉइश्चरायझर मिळेल तुम्हाला, नाहीतर मग तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता. आणि ह्या मॉइश्चरायझरचा फ्रेग्रन्स जो आहे ना इतका छान येतो ना, जसं आपलं ओलं नारळ असतं ना, आपण पाणी पितो ते नारळ, तर त्याच्यामधली जी मलाई असते ना ते मलईचा जसा फ्रेग्रन्स असतो आणि ती कशी एकदम सॉफ्ट असते ना मलाई, तर तसंच हे मॉइश्चरायझर असतं. चेहऱ्यावर लावल्या लावल्या ते चेहऱ्यामध्ये म्हणजे एकदम हे होतं, मश होतं आणि इतकं सुंदर आपलं स्किन दिसते ना, खूप छान वाटते. तर मी हे वापरलेलं आहे, फक्त ते थोडंसं महाग जातं, 350ला एक ट्यूब येतो तो, पण मी ब्रायडलसाठी किंवा काय यांच्यासाठी ड्राय स्किनवाल्यांसाठी ते आणलेलं होतं, तर त्यावेळेला मी स्वतःवर वापरून पाहिलेलं काही दिवस. त्याच्यानंतर दुसरं मॉइश्चरायझर आहे सेटाफिलचं. तर सेटाफिल हे पण म्हणजे आपल्या बजेट फ्रेंडली आहे, आपल्याला ते कुठेही मिळून जातं आणि ड्राय स्किनसाठी बेस्ट आहे. आणि सेटाफिल हे मॉइश्चरायझर अजून आपण म्हणजे थोडी एजेड स्किन असते ना, समजा 30 क्रॉस केलेली किंवा मग 35शी क्रॉस केलेली किंवा त्याच्यापेक्षा जास्त वयाच्या ज्या महिला असतात ज्यांची ड्राय स्किन असेल ना त्यांच्यासाठी सेटाफिल खूप बेस्ट आहे. आणि असंही आपल्या वयाच्या किंवा 25शीच्या वयाच्या ज्या मुली असतात तर त्यांच्यासाठी पण सेटाफिल खूप छान आहे.
तर हे दोनच मी तुम्हाला सांगते, जास्त अजून आहेत पण तुम्हाला उगाच कन्फ्यूज करण्यापेक्षा हे बजेट फ्रेंडली पण आहेत आणि याचा खरंच रिझल्ट खूप छान आहे. तर हे दोन मॉइश्चरायझर, दोघांपैकी तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर घ्या. आणि जर तुम्हाला मॉइश्चरायझर नसेल वापरायचं तर तुम्ही कच्चं मिल्क म्हणजे आपलं जे बिना गरम केलेलं दूध आहे ना, तर ते तुम्ही लावू शकता सकाळ संध्याकाळ चेहऱ्यावर. मस्तपैकी लावून ठेवायचं कॉटनने आणि थोडं 5-1 मिनिटांनंतर आहे ना चेहरा वॉश करून घ्यायचा, तुम्हाला खरंच रिझल्ट जाणवेल त्याचा.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.